नमस्कार मंडळी, कोकण म्हणलं की सौंदर्य, आणि हे सौंदर्य खुलून तेव्हाच उठतं जेव्हा आमच्या कोकणात सण येतात. आणि असं बोलल्यानंतर तुम्हाला समजलं असेल मी कोणत्या सणाबद्दल बोलतोय. मी बोलतोय आमच्या शिमग्याबद्दल. आणि सध्या जो सोशल मीडियावर ट्रेंडिंग आहे असा होलटे होम सावर्डे येथे आम्ही आलेलो आहोत सावर्डे येथे, आणि बघूया होलटे होमाची आपल्याला काय माहिती मिळते ती. तुम्हाला मी दाखवतो आता मी कुठे आलोय. इथे केदारनाथाची सहान आहे, म्हणजे इथे, तर तिथे आम्ही मी आणि अक्षय आलेलो आहोत. आणि आता आम्ही बघू आम्हाला काय माहिती देतात होलटे होमासंदर्भात, तर बघूया. नमस्कार मंडळी, तर आता आपण आलेलो आहोत सावर्ड्यामध्ये आणि आता आपण आहोत सानेवरती. होलटे होमाची परंपरा जी आहे ती किती वर्षापासून आहे वगैरे?
ही परंपरा एकोणीसशे चौतीस
एकोणीसशे चौतीस पासून ही परंपरा चालत आलेली आहे.
त्याच्यापासून पहिल्या पूर्वीपासून जी परंपरा चालू आहे आणि ती जशी तिथून खोतवाडी खोतवाडीतून ते होलटे येतात फडावरती, फडावरनं मग तिथून आल्यानंतर एका साईडला खो खोतवाडी, एका ह्याच्यामधून गाव मंडळी, पूर्ण गावकरी मंडळी असे दुसरीकडनं पेटके होलटे घेऊन एकामेकावरती मारतात, पण त्याच्यापासून इजा काही होत नाही.
हां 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 होलटे होमाची परंपरा नेमकी काय आहे, कोणापासून चालत?
परंपरा म्हणजे हे श्रीदेव केदारनाथ बाजी आणि वर्धा यांची जी लावलेली रूट ही पूर्वीपासून आहे.
हां
ही कोणाला हे कुठलेही आत्ता जरी माणसं जरी असलो आम्ही तरी आत्ता काही सांगता येणार नाही, ही फार पूर्वीपासून आहे, चालत आलेली आहे.
हां पूर्वीपासून चालत आलेलंच आहे, तेच आपण कंटिन्यू करत आहोत.
हा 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 आणि ते आम्ही चालवतो.
हां हां ह्याच्यामध्ये इजा वगैरे होत नाही म्हणता?
नाही, इजा होत नाही त्याच्यामध्ये.
हां,
कोणीही नशा किंवा असं काही करू नये आणि मग त्याला काही होत नाही.
आता नशा म्हणताय ना, तर स्वतःहून एखादा माणूस सांगत नाही की बाबा मी पियालो वगैरे, ती पिणारी माणसं डायरेक्ट घेणार किंवा खेळणार, मग त्याला होलटा बसतो.
हा हा मग त्याला विजा होते बसते, हे शंभर टक्के.
हा, ते तेच जाणून घ्यायचं होतं की फोरवे झालाय तर आपल्याला काय होलट्याच्या कार्यक्रमामध्ये किंवा परंपरेमध्ये अडचण आली?
नाही नाही त्याचा त्या पूर्वी मुलं आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. तिथे आमची देवाची जागा आहे, श्रीदेव केदारनाथची जागा आहे आणि ते सर्व्हिस रस्ता आणि असणारे जी थोडीशी जागा उरलेली आहे त्याच्यातून तो आपल्याला त्याच्यापासून काही विजा होत नाही, कोणा कोणाला काही लागत नाही.
हां हां बरोबर. हां, आणि हो हो मैदान झालंय, त्यामुळे कार्यक्रम होतोच असा.
उलट मैदान झालं आता, काय प्रॉब्लेम नाही. हा मैदान झालं. हो, हजारोने लोक असतात तिथं.
आणि आता झालंय, हजारोनी लोक असतात. हा नेमका कोणत्या दिवशी असतो होलटे होमाचा कार्यक्रम?
होलटे म्हणजे जसं आपली नवव्या दिवशी असतो. हा हा होलीच्या नवव्या दिवशी,
नवव्या दिवशी असतो, होळीच्या नवव्या दिवशी. हां, म्हणजे मोठा होम जेव्हा आपला लागतो.
नवव्या दिवशी होलटाव होणार आणि दुसऱ्या दिवशी माळ तुटणार.
हां हां
माळ तुटल्यानंतर के श्रीदेव केदारनाथच्या इथून पालखी घेऊन येणार, तिथून सजवली जाणार, तिथं माड उभा राहणार.
हां, बरोबर. आणि आता सानेवर पालखी आहे आणि
आता सानेवर ते त्या त्या दिवशी होम लागतो. दुसऱ्या दिवशी भद्रेचा होम असतो आमचा, तो साडेबारा वाजता लागला. यावर्षी चांगला अगदी मजेत झालेला आहे, काय प्रॉब्लेम नाही, कुठं काय नाही.
हां, आता होलटे होमाचा कार्यक्रम जो म्हणलात, जो सोशल मीडियामुळे बऱ्यापैकी लोकांना माहिती झाला आता.
हां हो, भारतामध्ये कुठेही ह्या सावाड्याशिवाय होलटा होम असा येत नाही.
हां,
एकामेकावरती होलटा मारतात आणि विजा होत नाही, कोणाही लागत नाही.
बरोबर. हां, तेच झालं. काय झालं, सोशल मीडियामुळे भरपूर लोकांना समजलं होलटे होमाचा कार्यक्रम होतो, पण तरी पण लोकांना टेन्शन आहे की हे एवढा जळता निखारा वगैरे फेकतात पण कोणाला लागत नाही वगैरे.
हो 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 बरोबर. हो, लागत नाही. देवाची जी परंपरा जी देवाची आहे ती चालू आहे आणि ते आम्ही ते ठेवत आलो आहे.
हा बरोबर, तेच. हा बरोबर.
काही चुकी केली तर लागतो.
हा, काय चुकीचं वगैरे.
काही चुकी झाली, काय केलं.
हा
समजा मच्छी मटण कुणी काय खाल्लं तर लागतो, नाहीतर लागत नाही.
हा, म्हणजे जो आपण कोकणातलं म्हणतो होलट्यान मारीन, तो जो जो चुकून काहीतरी घाणेरडं काम.
हा नाही नाही, हा देवाचा नाही नाही नाही, हा देवाचा खेळ आहे.
हा हा बरोबर.
त्या व्होल्टेजशी नाही, ह्या व्होल्टेजशी काही संबंध.
हा बरोबर. चालेल चालेल, धन्यवाद, चांगली माहिती दिलीत आम्हाला त्याबद्दल. आणि नाव कसं म्हणलं आपलं?
विजय रामचंद्र भोर गावकर.
दा तुझं?
ठीक आहे, श्रीकांत.
हा, तुमचं?
संतोष गोपाळ गुरव.